इथल्या तिकडं.
माग.
ए.
अरे बाप.
पप्पा मागे सर.
ती काय करीत असतो तो?
<laughs> नाग येते हो.
ही यांना समजायलाच नाही ना.
काय नाही करीत तो.
ग बसा, शांत बसा, शांत बसा,
तुम्ही का बसा मी जे. अवघड नाही, सोपं आहे.
शांत बसा पप्पा.
श्री गुरु दत्त.
पप्पा शांत बसा ना तुम्ही.
बा.
कुठं पडले?
अयो.
डोकं फोडून घेतलंय त्यांनी.
चांगलं डोकं फोडून घेतले.
पाहिलं बरंच लांब राव.
हे.
हम्म.
हो हो.
अरे बाप.
हो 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 हो.
ओम शंभू.
हो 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 हो, आहेत आम्ही इथंच आहेत, इथंच आहेत आम्ही.
हम्म. हे. हम्म.
गपला का तू?
हो पप्पा ग बसा,
काय भानगड आहे का?
हे.
हम्म.
ग बसा ना.
मदत करते.
हम्म. फाईन नाग आहे बाबा. ते बी ये, इकडून ये, पुढे ये. ये तिकडेच पटांगणात, तिकडेच थांब.
बाई तिकडेच थांबा.
इथे इथे त्याला घरात नाही, इथे त्याला घरात नाही.
इटल्या इटल्या त्याला घरात नी.
त्याला काय कळत आहे बियाला तेव्हा.
हा, कळत नाही असं.
हा.
काय बी येतंय ती तेव्हा त्याला काय कळत आहे तेव्हा?
हम्म. बघ कसं पडी काढतोय तो.
पप्पा.
हम्म.
भाऊ.
हम्म.
काहीतरी होतं बरं का आतमध्ये, खात होता काहीतरी.
नाही, ते गिळलेलंच होतं त्याच्यामुळं ती.
खात होता तो 100% खात.
नाही नाही, खात असेल ती.
खात होता काहीतरी. ते काय ते तोंड बघा ना कसं झालं.
100%.
हम्म हम्म.
गिळलेलं नाही त्याने.
पुढच्या बाजूला नाही गिळा सोडलं ते तोंडातलं.
हा हा हा.
शेवट सोडलं तुम्ही धरल्याच पुढं.
हा, ओके, तोंडात कसं बाहेर आलं पांढरं पांढरं.
हम्म हम्म हम्म.
हम्म.
वडल्यामुळं हे झालं ते.
हा, त्याला ओढल्यामुळे ते बाहेर आलं.
हम्म.
हो, तिकडे काय तू काय जा तुम्ही.
आलं लयच भयानक आहे बाबा.
नर आहे नर.
हम्म हम्म, तेच ना.
हम्म.
किती आवाज करते ते हं.
तिथं हातात सुटलं.
काय करीत ती तो?
हा?
ये पण आहे.
मजा आहे काही.
याला बळच आवरिलं मी तुम्हाला
निऱ्या
होय.
येऊस.
सोपं नाही.
फडी काढतोय.
हा.
इकडे इकडे.
एक cobra आहे.
कोबराच आहे ना?
अयो.
किंग cobra आहे त्यो.
ते पाणी नाही मागून द्यायचं.
नाही ना, तुम्हाला नगरला काय तक्रार जायचं?
हा हा.
हा.
काय करायचं नगरला जायचं?
पिशवी पिशवी कुठे आहे?
पिशवी एखादी लागेल आपल्याला.
तो पिशवी पिशवी दे, चांगली पिशवी दे.
गुन्हे द्यावं वहिनी एखादी.
गुणी.
का वेगळंच निघलं का तिथं?
हम्म.
नाग आहे.
तुम्हाला काय वाटलं काय असं?
लय नाग.
नाही, आम्ही नागच हिशोब, नागाचाच हिशोब धरला होता.
कोणतरी म्हणून काय वेगळं आहे का काय?
नाही, ती आमचं मेजरला काय समजत नाही.
नाही, मला काही समजत नाही. हो होय साहेब,
मामाच्या डोक्याला काय लागलं?
100% कुठेतरी पडले ते.
मला काही समजत आहे तेव्हा.
तुम्ही ड्रिंक करता का काय?
हा.
ड्रिंक आहे ना?
हा, पेलेले आहेत.
मामा,
तसला उपयोग नाही.
थांब, ते दे जाऊ.
तुम्हाला लागलं काय पण?
कोणाला लागलं?
चांगली आहे ना.
पेलेले आहेत ते.
कसं काय बरं?
नाही नाही नाही, त्याला तर नशा जमत नाही अजिबात.
कशाला?
त्याला नशा करूच नाही शकत माणूस, धरू शकत नाही नशा केल्यावर.
काय धरायचं मग झालं.
मी कधी धरीतच नाही त्याला.
नाही, तुम्हाला नाही सांगतोय. हो का, टिपके पडले तसं.
हा.
पॉइझन.
विष आहे का?
पडतं ना काय त्याच्यात निघलं असतं, पण ते त्याच्या भक्षाला सोडलं विष.
हम्म.
हम्म हम्म हम्म.
काहीतरी होतं तिथं, बेंडकुळी असणार आतमध्ये.
असं ना असं.
नक्की असेल बेंडकुळी.
ते काय पडत आहे टिपका.
हा, पडतं ना एखादा एखादा टिपका पडतो ना.
हम्म.
आता कशामुळे काढायचं आपल्याला?
हम्म.
समजा गाडीवर सुटला आणि मला चावला तर मी जसं जसं दवाखान्यात जाईन.
हा हा हा.
त्याच्यामुळे एवढं इथं काढायचं टाकायचं नाही, ते काय घेणं नाही आपल्याला. लय मोठी होणी.
छोटी द्या ना हो.
वायरची असेल काय एखादी वायरची बिरची?
बारीक पिशवी द्या ना वहिनीच असल्या काक्याने आणलेल्या.
गेलं किती येते दे ना.
तिला दामीन असले ना खालून सगळं पिवळं असतं.
हा, पिवळं असतं. ही बाजू पिवळी असते
दामीन नाही. हा.
नाही, नाग आहे ते, प्युअर नाग आहे ते.
दामिनीची, एकदम शेवट खाली पिवळं असतं. बराच वेळ बसणार होता तिथं मग.
लय वेळ बसला, लय वेळ.
हा, लय वेळ.
हा, जवळजवळ
2 तास.
2-1 तास तरी बसला.
1.5 तास 2 तास हा बसलो ना.
आता आधी कवा बसलेला आहे कवा नाही.
प्युअर नाग आहे ते.
वायरची पिशवी नसेल का एखादी?
वयाची बी आहे ती काय आहे.
वायरची काय कामाची का?
हा, ती वायरची जमत ना, हे लय ओझं
तेवढीच जमा का?
नक्कीच आहे.
मागावं लागेल म्हणून म्हणलं.
अजून एक पिल्लू आहे तिथे.
कशाचं?
बारीक करंगुळेवाणी
सापच आहे बारीक पिल्लू आहे.
खरं काय असलं तिथंच
पिटी नाही असलं नाही.
पण गेलाय का हाय?
का?
पलीकडच्या पेटीत आहे.
नाही नाही, ती दुसरीकडे गेलाय का काय त्याचा नाही बघू आपण.
बघायचंय फक्त.
काम आहे राव तुमच्या इथं सापाचं.
हम्म.
हा,
बर, याला आधी बंद करा आणि मग त्याला बघा.
ते करू करू एखादी तंबूच द्या एखादा.
हा, तंबूची काय दिस आयला तुम्ही शंकराचार्यवाणी जाऊन अरे हो माझ्या होता.
तो उद्योगच आहे आपला तो, तुम्हाला काय नवीन आहे का?
अहो, ते आपले माणसं आहे.